होता, तो पण आपल्या कॉलेजचा आहे, उद्धव जवकर म्हणून. त्याने सांगितलं की नाही, आपल्याला इंग्लिश मिडियम जायचं आहे आणि आपण काहीतरी वेगळं करू. आम्ही दुसऱ्या दिवशी इंग्लिश मिडियम जाऊन बसलो आणि तिसऱ्या दिवशी तो स्वतः मराठी मिडियम जाऊन बसला. नाही म्हणे, बुडालो, मला नाही करायचं, तुम्ही तो कंटिन्यू करा. मग आम्ही तिथे आमचा प्रवास इंग्लिशमध्ये सुरू केला आणि तिथे मग आमचे एक सचिन पवार सर म्हणून होते, त्यांच्याशी आम्ही संवाद साधला. म्हणलं, सर, आम्हाला CA करायचं पण आमची इंग्लिश व्यवस्थित नाहीये, तर काय करावं? सर म्हणले, करूच नका, कारण तिथे हाय लेवलची लँग्वेज आणि इंग्लिश म्हणजे परफेक्ट पाहिजे सगळं, आणि तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही तुमचा वेळ आणि पैसा दोन्ही पण तिकडं वेस्ट आहे. त्यामुळे ते बोलले की अगोदर 3 वर्ष तुम्ही इंग्लिशकडे फोकस करा आणि नंतर बघा, मग जमेल तर करा, कारण तो होणारच नाही, कारण म्हणजे तुमचं अकाउंट पण मराठीमध्ये होतं आणि तुम्ही मराठी बॅकग्राऊंडच्या आहात तर होणारच नाही. मग आम्ही पहिले ग्रॅज्युएशनचे 3 वर्ष इंग्लिशवर फोकस केलं आणि नंतर at the end of the म्हणजे एंडच म्हणजे शेवटचं फास्टॅग बॅच जॉईन केली आणि तिथे पण सगळे सब्जेक्ट इंग्लिशमध्ये. 10वीनंतर माझा मॅथचा संबंध आला. त्या क्लासवाल्यांनी मला पण आणि माझ्यासारखे 2-3 होते, त्या तिघांना बोलवलं कोपऱ्यामध्ये म्हणे की नाही, तुम्ही जर मॅथच्या क्लासला नाही बसला तरी चालेल, कारण तुमचं होणारच नाही. मग मी स्टॅटवर फोकस केला, कारण CPT मध्ये आमच्यावर CPT होती, आता फाउंडेशन आहे, त्याचे 3 टप्पे आहेत आता, फाउंडेशन, इंटर आणि फायनल. त्यावेळेस CPT होती, 100 पूर्ण MCQ होते आणि निगेटिव्ह सिस्टीम पण होती. तर मी स्टॅटवर फोकस केला आणि बाकीचे सब्जेक्ट होते, इकॉनॉमिक्स होतं, माझं 12वीला इकॉनॉमिक्स नव्हतं, तर त्यासाठी मी मराठीमध्ये अगोदर इकॉनॉमिक्स वाचून काढलं, नंतर इंग्लिशमध्ये वाचलं, ते कुठं मला थोडंफार समजलं. आणि नंतर मग स्टॅट तर ते पण इंग्लिशमध्ये, पण मी स्टॅट बऱ्यापैकी केलं व्यवस्थित आणि अकाउंटिंग पण चांगलं व्यवस्थित केलं. आणि बिझनेस लॉज म्हणून एक होतं, कॉन्ट्रॅक्ट लॉज म्हणून एक पुस्तक असतं, त्याची लँग्वेज खूप हाय असते. मी त्यासाठी एक मराठीमध्ये आमच्या कॉलेजच्या मॅडमनी मला ते पुस्तक सुचवलं होतं, त्या लेखकाचं नाव आठवत नाही, ते मी अगोदर मराठीत वाचलं, नंतर ते इंग्लिशमध्ये वाचलं आणि खूप सारे जवळपास 700 वर्ड मी बाहेर काढले होते जे की मला समजत नव्हते ते पुस्तक समजून घेण्यासाठी. नंतर ते पुस्तक समजलं बऱ्यापैकी, MCQ पण क्लिअर होऊ लागले आणि माझी CPT first अटेम्प्टमध्ये मी क्लिअर केली. ज्या सरांनी मला सांगितलं होतं की ते होऊ शकत नाही, मी त्या सरांकडे पेडिग्री सर झालं म्हटलं, ते थोडेसे तर शॉकमध्ये गेले. नंतर त्यांच्याच क्लासमध्ये मी नंतर इंटर पण जॉईन केलं नांदेडला BCA मध्ये. नंतर त्यांनी परत इंटरमध्ये पण तसं झालं आमच्यासोबत, एक जनरल बॅच आणि एक जिनियस बॅच अशा 2 बॅच तिथं होत्या. मी जनरल बॅचमध्ये होतो, थोडीशी स्पीड कमी होती माझी सॉल्विंग वगैरे करायची, कारण तिथे मी त्या विद्यार्थ्यांसोबत बसलो होतो. जर टीचर एखादा वर्गामध्ये बोर्डवर क्वेश्चन सॉल्व्ह करतोय, बाकीचे साईडचे विद्यार्थी तुमच्या डायरेक्ट आन्सर सांगताय, तर तुमच्या मनावर काय फिलिंग येत असेल तिथे की मी कुठे बसलोय, कुठले काय लेवलचं कॉम्पिटिशन आहे इथे.
तर एकदम असं भीती वाटायची की नाही, आपल्याशी होणार नाही, कारण इथे किती हुशार मुलं आहेत आणि आपण तर कुठेच नाही आहे त्यांच्यामध्ये आणि त्यातल्या त्यात आपण परत जनरल बॅचमध्ये तर होणारच नाही. पण त्या सरांनी मला सांगितलं, माझी त्यांनी स्पीड पाहिली, ॲक्युरेसी पाहिली, तुझ्याशी होऊ शकतं म्हणे, पण तू हे जर मुलं 2 तास अभ्यास करतायत तर तुला 4 नाही 6 तास अभ्यास करावा लागेल जर यांच्या रेसमध्ये तुला राहायचंय. तर मी तेच फॉलो करायचो. जे क्लास आमचे दिवसभर चालायचे, पण संध्याकाळी घरी येऊन मी ते पूर्ण रिवाईज करायचो आणि अभ्यास करत राहायचो. माझा फर्स्ट इंटरचा जो अटेम्प्ट होता तो 200 मार्क्स हवे होते, मला 196 आले, मी फेल झालो. आणि आमच्या जनरल बॅचमध्ये जे बाकीचे जे विद्यार्थी होते, माझे मित्र वगैरे, ते सगळे म्हणजे 120, 100 असेच मार्क होते, 100, 98. मग त्या बऱ्याच सरांनी बोलवलं, म्हणे काहीतरी आहे तुझ्यामध्ये, तू करू शकतो, थोडीशी प्रॅक्टिस आणखी वाढव. तर माझा इंटरचा ग्रुप पण, इंटर पण सेकंड अटेम्प्टमध्ये क्लिअर झाला. त्यानंतर माझी जर्नी मग मी पुण्यात सुरू केली. 3 वर्ष आर्टिकलशिप पुण्यामध्ये मी केली तिकडे आणि आर्टिकलशिप करत करत जो माझा इंटरचा जो सेकंड ग्रुप होता तो पण क्लिअर केला. आणि फायनलचे क्लासेस, मग लॉकडाऊन लागलं, त्या लॉकडाऊनमध्ये मी फायनलचे क्लासेस करत होतो. आणि फायनलमध्ये पण दोन ग्रुप असतात. दोन ग्रुप मला मी सेकंड ग्रुप पहिले दिला, त्यामध्ये पहिल्यांदा फेल झालो आणि मी सेकंड अटेम्प्टमध्ये माझा सेकंड ग्रुप पण क्लिअर झाला. आणि हा जो फर्स्ट ग्रुप मी आता क्लिअर झालोय त्यासाठी मला चार अटेम्प्ट लागले, कारण हा जो ग्रुप आहे या ग्रुपमध्ये ऑडिटिंग, FR आणि AFM नावाचा एक सब्जेक्ट आहे, ॲडव्हान्स फायनान्शियल मॅनेजमेंट. हे थोडे टेक्निकल सब्जेक्ट आहेत, यांना मल्टिपल रिव्हिजन लागतात आणि खूप सारे वास्ट सिलेबस याच्यामध्ये आहे. आणि ऑडिट हा असा सब्जेक्ट आहे, यामध्ये असं वाटतं, वाचायला गेल्यानंतर तुम्हाला कळेल की अरे किती इझी आहे, किती इझी आहे, पण तो त्या सब्जेक्टला कन्सेप्च्युअल क्लॅरिटी खूप लागते. आणि तिथे जो आपण पेपर प्रेझेंट करतो, कारण आपण मराठी बॅकग्राऊंडचे असल्यामुळे बहुतेक आपण आपली इंग्लिश आपल्याला माहिती असते कसं लिहितो आपण, जनरल लँग्वेज लिहितो. आन्सर तुम्ही पण लिहित असाल, जनरल लिहितो आपण डायरेक्ट असं. पण तिथे त्यांना जनरल काही नको, त्यांना स्पेसिफिक आन्सर हवे असतात, स्पेसिफिक कीवर्ड्स हवे असतात उत्तरामध्ये. आणि तसंच मी फर्स्ट दोन अटेम्प्ट, तीन अटेम्प्ट टेस्ट सिरीज नव्हत्या लावल्या, पण ज्यावेळेस आता मी पास झालो, इथे मी पुण्यामध्ये टेस्ट सिरीज जॉईन केली होती, त्यावेळेस त्यांनी माझा फर्स्ट पेपर, मी तो टेस्ट सिरीज दिली होती, त्यांनी चेक केली, म्हणे तू हे काय लिहिलंस, मला तुझा पेपर पाहून राग येतो म्हणे, तू काय लिहिलेस काय, कारण हँडरायटिंग माझी थोडी घाणच आहे. तर म्हणे तू हँडरायटिंग, मी तर त्यांना सांगितलं हँडरायटिंग तर सुधारणार नाही माझी आता. तर म्हणे फक्त थोडं सुटसुटीत लिही. आणि थोडंसं त्यांनी सांगितलं what to write and how to write, जो कंटेंट जो आहे तो स्पेसिफिक लिहा आणि जास्त इथं म्हणजे असं खिचडी करून जास्त काही असं पानं भरायचं काम नसतं इथे, क्वालिटी पाहतात तिथे उत्तरामध्ये, ती क्वालिटी लिही, नंतर तुझं होऊन जाईल, नाही तर तू फेलच होऊन जाशील, असं त्यांनी मला सांगितलं होतं. बट आता माझा फायनलचा रिझल्ट आला. ज्या ऑडिटचा मला फोबिया होता, फोबिया इन the sense की एक भीती निर्माण होती की ऑडिटमध्ये कधी पासच नाही होणार, कारण माझ्या तीन अटेम्प्ट मागच्या मी ऑडिटमध्ये 40चा म्हणजे 40चा मला लागतात, पासिंग करण्यासाठी 40 मार्क लागतात, तर मी त्या सब्जेक्टमध्ये 30 मार्काच्या वरी मला कधी पडले नव्हते. तर त्यामध्ये मला आता 59 मार्क पडले, just because of multiple revision, conceptual clarity.
ज्यामुळे ते साध्य होऊ शकलं. जो की असं प्रत्येकाला तुम्हाला वाटत असेल की आपल्यासाठी इंग्लिश आहे, आपले हे होणार नाही, हे असं काहीच नाहीये. जर तुम्ही स्वतःशी ठरवलं की मला करायचंय तर ते होऊ शकतं. आणि सीए तुमच्या एकच डिमांड करतात, जर तुमच्याकडे हार्डवर्क करण्याची तयारी आहे, कन्सिस्टन्सी आहे तुमच्यामध्ये, तर तुम्ही ते करू शकता. असं एक्सक्यूज म्हणजे नाहीच इकडे, ऑप्शन नाहीच आहे. म्हणजे तुम्ही आता कुठली पण एक्झाम असेल, स्पर्धा परीक्षा असू द्या, तिथे एक्सक्यूजला काही हे नाहीये. म्हणजे तुम्ही सांगू शकता, म्हणाल की अरे मी मराठी बॅकग्राऊंड आहे, असं आहे तसं आहे, मला जमत नाही, ते काहीच नाही. जर करायचं ना तुम्ही करू शकता. स्वतःशी ठरवा आणि निघा. मग लोक काय म्हणतायत, मित्र काय म्हणतात, रिलेटिव्ह काय म्हणतात, काही घेणं नाही. तुम्हाला करायचं तर करा. अक्षरशः मी खूप वेळा रडलो या प्रवासामध्ये, कारण अशा खूप सिच्युएशन आल्या माझ्यासोबत की मी नाही नाही करू शकणार, आपल्यासाठी नाहीच आहे, आपण सोडून देऊ. इव्हन आता माझे फक्त फर्स्ट ग्रुप माझा राहिला होता, यामध्ये पण मला मागच्या अटेम्प्टमध्ये AFM ला 75 एक्झाम्शन आलं होतं. आणि असं आता हे फक्त 2 सब्जेक्ट राहिले होते माझे, तरी पण असं भीती वाटत होती की होणार की नाही, कारण प्रत्येक वेळी फेलियर पाहणं पॉसिबल नाही आहे. अँझायटी, डिप्रेशन, स्ट्रेस, खूप साऱ्या गोष्टी फेस कराव्या लागतात तुम्हाला. यासाठी तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचंय आणि त्या दिशेने निघा. आणि मला माझा एक किस्सा सांगू वाटतो. जेव्हा मी इंटरला नांदेडला होतो, माझा रूममेट तो BAMS करायचा आणि जो डॉक्टरची तयारी करतात ते मुलं रात्रीच अभ्यास करतात खूप वेळा. तर तो मला दोनदा म्हणला, काय जावेद म्हणे, तू रात्री उठतो, अर्धा तास अभ्यास करतो आणि परत झोपतो, काय चालू आहे म्हणे, करायचं पूर्ण वेळ कर. मी त्याला म्हटलं, अरे मी उठतच नाही, तुला कसं माहित? त्याने माझा एका दिवशी व्हिडिओ केला, मी झोपेत उठायचो, मला इतका ध्यास लागला होता आणि माझ्या साईडला पुस्तक असायचे, ते कुठलं पण पुस्तक उचलायचो आणि 4-5 असे पानं पलटायचे, 15-20 मिनिटं पुस्तक पाहायचं आणि परत झोपी जायचं. म्हणजे तो इतका ध्यास बसला होता माझ्या मनात की मला ती एक्झाम काढायची. त्यावेळेस म्हणजे इव्हन माझे जे रूम ओनर होते ते पण, त्यांना पण कळायचं नाही की अरे जावेद तू घरी गेला होतास का? म्हणलं नाही, मी वरच होतो, कारण मी 3-3 4-4 दिवस खाली नाही यायचो, आमचा टिफिन वरच यायचा आणि मी रूमच्या बाहेर निघायचो पण नाही, रूमवरच. आणि त्यामुळे रूमवर राहून राहून आतमध्ये मी इतका पांढरा पडलो होतो. मग एक्झाम झाल्यानंतर एका फंक्शनमध्ये गेलो आमच्या लग्नामध्ये असं, मग माझ्या सिस्टर्स वगैरे, अरे जावेद भैया कोणसी क्रीम लगा रहे हो, हमें बताओ. म्हटलं त्यासाठी तुम्हाला 6 महिने एका रूममध्ये राहावं लागेल, तर तुम्ही इतके पांढरे पडणार. एवढं मी माझं भाषण संपवतो आणि सर्व तुमच्या फ्युचरसाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि thank you so much Kamlu sir, Rajegore sir, Jagtap sir, Dudbal sir, इथं बोलून मला तुम्ही बोलण्याची संधी दिली. Thank you.
तुम्हाला माहीत झालं असेल, प्रत्येकाला वाटतं की आपण आयुष्यामध्ये मोठं व्हायला पाहिजे.
आपल्याला मान सन्मान मिळाला पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना काबाड कष्टाशिवाय, मेहनतीशिवाय पर्याय नाही. आणि मेहनतीमध्ये वेगवेगळे प्रकार पडतात, पण तुम्हाला जीवनामध्ये मोठं व्हायचं असेल किंवा आपल्या आयुष्यामध्ये कमालीचं परिवर्तन जर करून घ्यायचं असेल तर शिक्षणाशिवाय तरुण उपाय नाही. आता कॉमर्सच्या विद्यार्थ्याचं, बऱ्याच विद्यार्थ्याचं ध्येय असते CA व्हायचं. आता आपला हा विद्यार्थी मराठी माध्यमाचा विद्यार्थी आहे, तुम्ही मराठी माध्यमातूनच अकाउंट शिकता ना, परंतु त्याला सांगितलं की बाबा भविष्यात तुम्हाला CA व्हायचं असेल तर आपल्याला इंग्लिश लँग्वेजवर आपली कमांड असली पाहिजे. आणि तो मराठी माध्यमाचा असून देखील एखाद्या मराठी माध्यमाचा विद्यार्थ्यानं उदाहरण सांगितलं की बाबा तो माझा रूममेट मराठी माध्यमाचा होता आणि तो 2 दिवस इंग्लिशमध्ये बसला आणि नंतर पुन्हा मराठी माध्यमात केला. परंतु जावेद खचला नाही. जावेदनं इंग्लिश भाषा जी होती ती इंग्लिश भाषा बीकॉमच्या 3 वर्षामध्ये आणि तदनंतर जो 4 वर्ष जो पुण्याला राहिला, ज्या त्याच्यामध्ये ज्या त्रुटी होत्या त्या त्रुटी त्या माणसांनी, तो आता सांगितला की 4-4 दिवस मी वरून खाली उतरत नव्हतो. आणि माणसाचा कलर कधी काळा होतो तुम्हाला माहिती आहे, अभ्यास न करता बोंबलत जे फिरतात त्याच्या थोबाडावर ना तेज असतं ना कलर त्याचा पांढरा असते, काहीच नाही. आणि म्हणून मग आयुष्यामध्ये खूप मोठं व्हायचं असेल, पुढे जायचं असेल तर आपल्याला योग्य दिशा किंवा मार्ग आजच ठरवावा लागेल. नाहीतर आपलं ध्येयच ठरलं नाही, आपल्याला कुठं जायचं हेच आपल्याला आणखीन माहिती नाही. ठीक आहे, समजा 16 वर्षापर्यंत 15 वर्षापर्यंत तुम्ही दहावीला होतात, समजा तुमचं बालवय आहे, नासमज लोक आहेत, आता तुमचे 18 वर्ष पूर्ण व्हायले, तुम्ही समजदार व्हायले, देशाचे नागरिक व्हायले, मतदार यादीमध्ये नाव यायले. आणि जावेदला वर्गामध्ये आणण्याचं दुर्बल सरांनी म्हणलं नाही आपल्या वर्गावर नेऊ, आमच्या विद्यार्थ्याला सांगू. आता आज मी कधी कधी सरांना विचारतो, सर इंग्लिशमध्ये किती मार्क पडायले? हनुमंते सरला विचारतो, राजेगोरे सरला विचारतो, काय नाही सर, कोणीच लक्ष नाही, कोणाला 4, 5, 8, 10. याचा अर्थ तुम्हाला कुठं जायचंय, काय करायचं हे तुम्ही अजून काही ठरवलं नाही. आणि स्वप्न तर आपण काय पाहतो, खूप मोठे व्हायचे, आपल्याला मान सन्मान मिळाला पाहिजे, मुली. हे शक्य कधी होत आहे? आपण आपल्या विद्यार्थी दशेमध्ये जर विशिष्ट असा चांगला मार्ग आपण निवडला आणि त्या मार्गाने जोपर्यंत आपल्याला ती गोष्ट भेटत नाही तोपर्यंत जर आपण आपल्याला मेहनत घ्यावं लागेल. आणि मेहनत घेऊन ज्यावेळेस ती गोष्ट आपल्याला मिळते त्यावेळेसच समाजामध्ये आपल्याला सन्मान मिळत असतो, आपण आयुष्यामध्ये मोठं होत असतो. आणि म्हणून मग मी आधी काय बोलणार नाही, जावेद, आता काही लोकांच्या अडचणी असतात की आपली परिस्थिती खूप साधारण आहे, आपण मराठी माध्यमाचे विद्यार्थी आहेत, आपण खेड्याचे विद्यार्थी आहेत. जावेद छोटेसे शेजारच्या गावचा माळवट्याचा विद्यार्थी आहे, 5 एकर जमीन आहे, आई वडील शेतामध्ये काम करतात आणि शेतात काम करून त्या माणसाला त्यांनी पुण्यासारख्या मोठ्या मेट्रोपॉलिटन शहरामध्ये पैसे खर्च केले. म्हणजे आपल्या घरच्याची बी पालकांची बी तयारी असली पाहिजे की आपल्या घरातला एखादा जर विद्यार्थी असेल किंवा मुलगा असेल, मुलगी असेल आणि चांगलं काम जर आपल्या हातामध्ये घेतलं असेल आपल्या लेकरांना, तर शेतामध्ये किंवा मजुरी करून येणारे पैसे जे आहेत ते पैसे आपण अशा सत्कारणाला लावले पाहिजे, तरच आपण कमवलेल्या पैशाचा सदुपयोग होतो. अन्यथा रोज 1000, 500, 2000, 3000, 5000 कमवून काही मोठं होत नाही, नाव मोठं करता येत नाही. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगेन की आपण जावेदचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवून आपल्याला नुसतं सीएच म्हणत नाही मी, पण आपण काहीतरी आपल्या स्वतःच्या पायावर थांबण्या इतपत तरी आपण काहीतरी माणसाच्या जन्माला येऊन करून दाखवलं पाहिजे, एवढं मी आपल्याला विनंती करतो. आणि जावेदचा आपल्या महाविद्यालयामध्ये आला, आपला सत्कार घेतला, त्याबद्दल जावेदने आपलं मनोगत व्यक्त केलं आपल्या समोर. आता तुम्हाला समजलं असेल, जे माणसं अफाट मेहनत घेतात, तावून सलाखून निघतात, ते माणसं कशी बोलतात, त्याची लँग्वेज कशी असते, त्याचं ॲटिट्यूड कसं असतं, त्याचं बोलणं कसं असतं, हे देखील थोडंसं बघा, थोडंसं बारीकीने परीक्षण करत जा. नाहीतर आपल्या सगळ्या गावरान भाषा सगळे येटन म्हणतो आपण त्याला.
एक वेळ असा तो सेम तुमच्यासारखाच विद्यार्थी होता.
बोलायची आपल्याला नोकरी सोडून द्या, आपल्याला कुणाला सिनियर माणसाला कसं बोलावं इतकी देखील आपल्यामध्ये क्षमता नाही.
आणि सर.
ह्या गोष्टीचा आपण थोडं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. त्याच्याशिवाय हे जर आपल्याला सुधारायचं असेल तर आपल्याला चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यावं लागेल. नुसतं ऍडमिशन घेऊन चालणार नाही, अफाट अशी मेहनत घ्यावी लागेल, चांगल्याची संगत आपल्याला करावं लागेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळू शकतात. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो.